प्रेम हे जडले तुला पाहता, प्रेम हे जडले तुला पाहता.
ए नितीन ऐक ना,
तू कशाला आली इकडे?
मला बोलायचं तुझ्याशी.
तू हालबर इथून आधी एकटा आधीच लय लोक काही पण उचापत्या करतात.
नाही जाणार, मला तुझ्याशी बोलायचं.
काय बोलायचं तुला?
तू त्या पोरीला कॅडबरी काऊन दिली?
तू कोण सांगणार? ते माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
पण तू दिलीच का?
तू जा बरं इथून, मला नाही डोक्याला ताप देऊ नको.
तू तिला कॅडबरी का दिली?
हाय का एकदा सांगितलं कळत नाही का? डोकं पडली का तू?
पण मला का नाही दिली?
तुला का देऊ मी? मला नाही द्यायचं तुला.
तू तिला दिलीच का?
तू पळ इथून, नको डोकं माझं पट.
आता तर मी इथेच बस.
अरे तू काय करते? तू निघ बरं इथून.
बोलायचं ना?
तुला थोडीफार अक्कल पिक्कल आहे का नाही रे?
नाही, नाही जाणार.
तुला जायची की नाही इथून गोडीत? तू काय डोक्यावर पडले काय रे?
तुला नव्हतं माहिती?
तुला जायची का नाही?
नाही,
मी मार्जी मर्जी म्हणलं तुला सांगितलं. तू मला नव्हतं माहिती तुला एवढं ज- जळशील म्हणून. तू
मी इथून जाणार नाहीये.
मला नव्हतं माहिती थोडी एवढीशी आगाव आहे म्हणून. मी अजून दहा देईन.
पण तू तिला कॅडबरी दिलीच का?
तिकडे ती बावड्या आलाय बघ.
मला पण दे.
चल तू चल बरं. बस खाली बस, खाली बस ना. अरे
हॅलो, हा ठेव फोन. ताडी दिसली का?
आलती इकडे पण इथं काय आलं नाही ती.
शाळेला ते म्हातारीने पार कानात पार रक्त आणलं ना, बोलू बोलू कुठं सांगून जाता येत नाही तिला.
काय काय झालंय का?
झालं कशाच काय काम आहे म्हातारीचं, काय कळणार ना काय व्हायना.
नाही इकडे तर नाही आली ती.
मग ते जाऊ दे बरं ते, मग जाता जाता कंस घ्यावं म्हणतोय. हा
कण नेले असतील की. ए अरे अरे इकडे इकडे चांगले आहेत ना.
थांब ना, हे किती भारी कणीस आहे यार. लका ते हाय बरोबर.
तो ती चांगलं तोडून देतो मी तुला.
थांब थांब, ऐक ऐक, हे त्यापेक्षा ना अरे ते नजरेत बसलेला का माझ्या?
तोड तोड. अरे ही ताजे नाही म्हणा. अरे ती कालची माका आहे, मग कालची माका आहे, तू सांगितलं का? अंदर बरं थांब, बरं थांब, देतो.
नखरा ऐकला का? अरे ही कणीस कसलं भारी आहे राव.
हं.
आईला बरं थांब, सोलू दे मला.
अंदर जा घेऊन. अरे जा, चल येतो.
आता थांबला का तो तू एक आहे ना,
अरे झाला का? जा, देतो कंस आणून मी घरी जा.
तू एक लय अवघड तुझं काम.
उठ, ते ओरडे गेला तो.
कपडे खराब झाले ना माझे.
तू काय बांगोळी फिंगोळी काय रे? वर निघायचे तोंडवर करून इकडे कुडवी.
लग्न करेल तर तुझ्याशीच, मला तू लय आवडतो. परत जर मला सोडून दुसऱ्या पोरीला कॅडबरी दिली तंगड तोडील.
तू माझं तांगडं तोडणार माझं?
तुझं नाही रे सोन्या, त्या टवळीचं तंगड तोडील.
तू जा बरं इथून आता.
तुझ्या कॅडबरीवर ना फक्त आणि फक्त माझाच अधिकार आहे, कळलं ना?
तुझा बाप कसला चिकाटे माहिती का? कस काय पोरगी देऊन ते मला?
मी हाय ना, मग काळजी कशाला करतो?
तू चल बरं इथून, निघ, चल निघ, जा पळ.
आता जाते पण गोडीत सांगते, परत जर कुठल्या पोरीकडे बघितलं ना, अर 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 त्या पोरीचा मुर्दाच बसवील.